बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो. हे बरसणारे जे मेघ आहेत त्यांचा रंग आज आपल्याला नवरात्रीत खायला मिळणार आहे आणि तो आहे राखाडी, मीन्स ग्रे. नवरात्रीच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जेव्हा आपण राखाडी म्हणतो तेव्हा आपल्याला पटकन काय लक्षात येतं? राख. म्हणजे हा असा रंग आहे जो राखेपासनं आपण त्याला राखाडी हे म्हणलोय. It is a symbol of सुसंस्कृतपणा, बुद्धिमत्ता आणि शहाणेपणा. सो हा शहाणपणा हा रा हा ग्रेशी निगडीत आहे. Because I feel somewhere आपल्या ब्रेनमधलं बघा, ग्रे मॅटर तुम्हाला माहिती आहे. Grey matter is called as a thinking portion of the brain. It's neither white, it's neither black, but it's grey. So हा जो ग्रे एरिया आहे is where we do a lot of analysis and thinking, आणि म्हणूनच हा अतिशय महत्त्वाचा आहे हे मला वाटतं. ग्रे रंगाचं आपण काय खाऊ युजली केलं तर वांग्याचं भरीत हे ग्रे असतं. तसंच राख ही आपल्याकडे खूप आधीपासून अतिशय पॉझिटिव्हली वापरली जायची. ऋषीमुनींना बघितलं तर तुम्ही त्यांनी राख लावलेली असते. तसंच होळी जेव्हा आपण पेटवतो आणि त्याची जेव्हा राख होते त्यानंतर धुलीवंदन खेळलं जातं. सो अनेक वर्षांपासून धुलीवंदनासाठी पहिली ही राखच वापरली जायची टू प्ले अराउंड आणि सगळ्यांना पवित्र करायची. सो हे पावित्र्याचंही लक्षण आहे. असंच ह्या छान छान गोष्टी समजून घ्या आणि शुअरली आजच्या दिवसभरात राखाडी रंग नेसा, घाला आणि त्याचं त्याचं चिंतन करा. That's it. Thank you.